ठेवले आमची थोडीशी हेल्प करायला, हेल्पर ठेवले.
हेल्पर.
हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन एक ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे आपला गणपतीचा, गणपती विसर्जनाचा. आमचा बाप्पा जाणार आहे, तुम्हाला दाखवतो. आता आरती होणार आहे. मी गॅस सकाळपासून घ्यायला विसरलो, कारण की रात्रभर जागा होतो. आत्ता उठलो आहे, दोन वाजता उठलो जाऊन, तर आंघोळ वगैरे करून निघलो आहे. आता आरती वगैरे होईल आणि मग नदीवर जाऊ, तर तुम्हाला दाखवतो मी. तर चला. मोरया सुख करता दुःख हरता, पूर्वे पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर मारी वल्लभ राईच्या वल्लभ पावे मन वेगला माझा ती ज्ञान राजा, खाली लोटांगण वलीन चरण अनंत पूजन भावे वालिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. मोरया. खाली लावायची होती रे. काय आता आमचं चाललंय गणपती म्हणून बघ आता. या वर्षी आमचा देव मागे राहिलाय, कारण की दरवर्षी आमचा देव पुढं असतो. सगळी गेली पुढं, आम्ही चाललो. दाखवतो तुम्हाला नदीवर गेलो.
तुझी घातली मी.
काय आता सगळी नदीवर बघू शकता.
पूर्वाने आरती घेतली काय बघू शकता. आरती झालेली, आता गणपती सगळी जातील, विसर्जन होणार आहे आता सगळी. आमचा बाप्पा खूप मिस करतोय बाप्पा. आता विसर्जन झालेलं आहे बाप्पाचं आपल्या. हे बघा येतात आपला बाप्पा उडून. सर आता आपण बाप्पा विसर्जन करून चाललोय घरी. सगळी चाललोय बघ एकदा. अजून आहेत काकी तर ठेवले आमची थोडीशी हेल्प करायला, हेल्पर ठेवले.
हेल्पर.
ही आमची दीदी, ही आमची मावशी. आपला बाबा प्रसाद वाटतं बघा शकतो. थोडा आपण काहीतरी घेऊ. नको एवढा नको बाबा,
नको बाबा एवढा नको.
एक ऍपल घेतो खायला. काय आपण घरी आलो बघू शकतो सगळी आधी तनिषा आहे. आता आरती होणार आहे. खूप मकर सुनी सुनी वाटते. आता काय बोलताय?